अरे शांत का बसलं एवढं? तिला काय झालं? नाही काय झालं?
रूमवालीचा फोन आलेला.
कधी आज?
हम्म.
काय म्हणते?
भाडं काही देणार आहे, याची फी द्यायची आहे, पैसे काही देणार आहे.
अगं अजून गिरायकांचे पगारच नाही आले, अजून टाइम आहे ना पगार.
आ ते मला नका सांगू ना, व्यवहार काय आता काय असतं ते तुम्हाला माहिती नाही का?
मग आता गिरायक पगार देतील तेव्हा ना आम्हाला काय.
हम्म. त्याची फी भरायची आहे, परत भाडं द्यायचं आहे. ती बोलली भाडं कधी देणार, तारीख किती झाली आहे, देणार कधी ते सांगा.
हम्म. तर आमचा पगार थोडी एक साथ येत असतोय की अकाउंटला पगार आला आणि दिला तुला आणून. लोक गिरायक पैसे देणार तेव्हाच देणार ना. आमचा काय एक एक रुपया जमा होत असतो.
मग आता काय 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 करायचं, तिला काय सांगू मी ते बोला.
तुला सांग म्हणा अजून चार पाच दिवस थांब, त्यांचे पगार यावे जरा जमा नाही झाले, सुट्ट्या आल्या होत्या ना. तर सगळ्याकडून जमा करायचं आमचं कामच तसं आहे, डबेवाल्यांचं काम आहे. याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडून पैसे घे, कुणी अकाउंटला टाकतं, कुणी द्या देतं, मागितलं तरी देती नाहीत. त्या जमा होता होता फार पंधरा तारीख येते तर तरी पण जमा नाही होती. आणि ती लगेच मग तिला दहा तारीख आली की नाही लगेच तिला भाडं लागतं, मग कुठून आणून देणार?
मग त्या दहा तारखेचाच महिना आहे तर देणारच ना, महिना झाला का बरोबर ब बोलतातच ना फोन करून की पैसे कधी देणार आहे.
देऊ ना, पण आपण थोडी कधी थकवलंय, देऊच ना, आज न उद्या तर देणारच ना.
हम्म.
याचं फी फीचं काय बोलती? टीचरचा फोन आलेला
हा, तिने मागितली फी.
नाही रे, फी भरायची नाही भरली तर काय बोलले?
हम्म. तर तोंडात लय येते माझी.
रिझल्ट नाही नाही भरली तर काय रिझल्ट नाही देणार का? याची फी पण किती आहे आता? मागं पाच हजार भरली, आता परत पाच हजार आले. आता एवढ्या अशा टायमाला कुठून आणणार परत? आता पुढच्या हप्त्यामध्ये गावाला यात्रा आली, यात्रेला गावाला जायचंय, तिकडं खर्च लागेल. परत भाडं भर नाही भरलं का तिकडं तो फ्लॅट घेतला त्याचं ई एम I भरायचं, ते तर आपल्या फसवलंय पण तरी पण आपलं आता लोन केलं तर ते आपल्या फेडणंच भाग आहे. बिल्डरने तर फसवलंय आपल्याला, कुठं काय आपल्याला ना राहायला हे ना काय आहे, नुसतं पैसे भरतोय, इथं भाड्याने राहायला लागत आहे लोकांच्या इथं. स्वतःचं घरही नाही तर काय करणार? हे असं मग वैताग येतो. रूम खाली करायचं झालं का खाली करा, आम्हाला दुसरं भाडं पाहिजे, परत खाली करा, इथून तिथं जावा. साधं स्वतःचं घर नसलं का लय वैताग आहे. काय करायचं यार, काम हे असे एक साथ पगार भेटत नाही, हळूहळू थोडा थोडा करून देतात. मग ते आले का लगेच कुठं जातात तेही कळत नाही. पगार पंधरा हजार आणि खर्च तीस हजार. बाजार पण भरला का भरायचा?
बाजार भरायचा आहे, त्यासाठी तर पैसे मागते ना.
त्याला सांग ना म्हणा म्हणा बाजार उधारी येऊ दे म्हणा दहा बारा दिवस, मग पगार झाल्यावर देते. देईल का असा?
ना करा फोन.
हा,
हम्म.
नाही झालं, देईल ना?
तर काय माहिती, बोलून बघा तुम्ही.
ठीक आहे, मी उद्या जाऊन विचारतो त्याला.
हम्म.
त्याला सांगतो मग तुला बाजार दे घरी आणून, मग पगार झाला का देतो म्हणून.
हम्म.
त्याच्या टी क्लासच्या टीचर टीचरचा फोन आला तर त्यांना पण सांग म्हणा भरू म्हणा या महिन्याच्या एंडिंगपर्यंत भरू.
बरं ठीक.
बरं का रे?
हम्म.
तसं सांग मग तू.
बस झालं, चला.
चालेल ना?
हम्म.
चल चालेल, ठीक आहे.